आपलं म्हणजे जे ट्रॅक्टरच्या ह्यानं पेरणी करतात त्या शेतकऱ्यांना 18 इंचाचं अंतर ठेवून आणि दोन झाडामध्ये कमीत कमी 2 बोटाचं अंतर ते 4 बोटाचं अंतर अशा प्रकारे पेरणी करावी.
बर, किती एक?
आणि एकरी शक्यतो एकरी 25 ते 30 किलो बियाणं पाडावं, कारण जर तुम्ही कमी बियाणं पाडलं तर शेतकऱ्याला उत्पन्न म्हणेल तसं भेटत नाही. आणि जर तुमच्या रानाची क्वालिटी चांगली, समजा नंबर 1ची जमीन आहे, काळी जमीन आहे, तिथं 25 किलो पाडू शकता तुम्ही. कारण की 8 तासाला बियाणं लागतं शेतामध्ये, बियाणं 25 आणि 5 किलो 2.5 किलो 2.5 किलो असं 5-30 किलो बियाणं लागतं. कमी बियाणं पाडलं, झाडच नाही आले तर तुमचा उत्पन्न कुठून निघणार आहे?
बरोबर.
हा,
आपण बीज प्रक्रिया वगैरे केली का?
बीज प्रक्रिया नाही केलेली सर. याला आम्ही बीज प्रक्रिया करतो बघा, तुमचं आझोटोबॅक्टर PSB rhizobium, हे आझोटोबॅक्टर PSB rhizobium हे एक जैविक खात आहे.
नाही का?
त्याचं जर तुम्ही बीज प्रक्रिया केली तर तुम्हाला बुरशी होत नाही. या तुमच्या कोणत्याच म्हणजे हे काही त्याच्यात एक असा घटक आहे की ते जमिनीतून अन्न खताचं गोळा करण्याचं काम करतंय, पण हे शेतकरी लोकांना त्याचं माहिती नसती. आणि त्या माहिती जर असली तर त्या लोकांनी PSB azotobacter rhizobium हे तुम्हाला सरकारी ह्याच्यातून भेटतात, ते कमी किमतीवर मिळतात.
विज्ञान केंद्र असतं कृषी विभागाचे, त्याच्या मार्फत भेटते तुम्हाला.
हा, कृषी विज्ञान केंद्रावरती ते त्याच्या मार्फत भेटतात ते.
बरं काका, तणनाशक किती दिवसांनी वापरलं पाहिजे शेतकऱ्यांना कसं?
तणनाशक हे 15 दिवस झाल्यानंतर तुम्ही तणनाशक वापरू शकता. 15 ते 30 दिवसामध्ये जर तणनाशक तणाचं नियंत्रण केलं तर तुम्हाला नंबर 1 उत्पन्न भेटतं. कारण मी जवळजवळ आता एक 10 वर्ष झालं मी तणनाशक वापरतोय, तर आपल्याला 15 ते 17 कट्टेचा उतार येतो एकरी.
एकरी.
पहिलं आम्हाला कुठं 5 कट्टे, 4 कट्टे, 3 कट्टे, कारण की जेवढं तण वाढेल तेवढं तुमचं उत्पन्न घटणार आणि जेवढं तुम्ही तण विरहित ठेवणार तर आता मजूर नसल्यामुळे तुम्हाला पर्याय नाही. आणि हे जी लोकांचं भ्रम आहे की तणनाशक जमिनीवर पडल्यानं शेती खराब होत नाही, हे जमिनीवर पडल्यावर निष्क्रिय होत आहे. हे कुणी सांगत नाही की हे लोक म्हणतात की बा खराब होती, खराब होती, कितपट खराब होती. माझी 10 वर्षाने मी फवारतो, येऊन बघा तुम्ही लोक की माझी शेती खराब झाली का. हा, आहे त्याच्यात काही तणनाशक, ते वापरू नका. तुम्ही त्याची स्टडी करा, त्याचा अभ्यास करा आणि त्याचा अभ्यास करून ते तणनाशक वापरा. उगाच उठ दुकानदार म्हणला हे घेऊन जा आणि ते आणून फवार, तसलं करू नका. तुम्हाला जे तणनाशक जमिनीला मातीवर पडता निष्क्रिय होत आहे आणि ते फक्त तणावर काम करतंय, असे तणनाशक तुम्ही वापरा, तुम्हाला योग्य त्याचा रिझल्ट येईल आणि तुमचं योग्य उत्पन्न, योग्य तुमचं पीक. आमचं आता ह्याच्यानंतर बी तुम्ही नंतर शेंगामध्ये फुलामध्ये येऊन बघा काय रिझल्ट राहतो, या त्या मळणीच्या टायमाला त्याचं उत्पन्न काय निघतं ते येऊन बघायचं, तर ते माणसाला कळतं. असं आपल्याला त्याचं एवढी कळत नाही. आणि नुसतं फवारणं करणं हे नाही. आणि ट्रॅक्टर चलित यंत्रानं फवारल्यानं ह्यानं फवारणी व्यवस्थित होते, योग्य ठिकाणी त्याचं औषध पडतं. आणि ते पाठीवरच्या फवाऱ्यानं जर आपण असं करत गेला तर ते इकडे इकडे करण्यानं ते सुटतं, त्या तण तेवढं तेवढं जमिनीत राहतं.
तेवढं नियंत्रण.
त्याच्यासाठी होईल तेवढं कोशिश करून ट्रॅक्टरनं फवारणी केलेलं त्याचा फायदा होतो.
शेतकरी मित्रांनो, यांनी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगितले. शेतकरी मित्रांनो, त्याचा तुम्ही अभ्यास.